परळी येथील कृषी महोत्सव हा सत्ता महोत्सव आहे असा देखील आरोप शेकापचे नेते भाईमोहन कुंड यांनी माध्यमांसमोर परळी येथे बोलताना व्य व्यक्त केला आहे सदर आरोप आज बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता त्यांनी केला आहे ते म्हणाले की एवढ्या मोठ्या कोट्यावधी रुपयाचे होर्डिंग्ज बॅनर तसेच एवढा मोठा खर्च अवाढव्य करण्याची काहीच गरज नव्हती असा देखील आरोप शिकापचे नेते भाई मोहन यांनी केला आहे बीड जिल्ह्यामध्ये परळी येथे आज कृषी महोत्सवाचं आयोजन सरकारने केलेलं आहे तर अनेक प्रकार अनेक दरवर्षी हे कृषी महोत्सव होत असतात मात्र यातून शेतकऱ्याला काही फायदा झाल्याचं मला तरी दिसत नाही आज बीड जिल्ह्याचे अनेक प्रश्न शेतकऱ्यांशी शे भेडसावत असताना बीड जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख झालेली आहे तर या जिल्ह्याचे कृषी मंत्री येतं आज मुख्यमंत्री येत आहेत उपमुख्यमंत्री येत आहेत सगळ्यांचे मोठमोठे होल्डिंग लावलेले आहेत जे की होल्डिंगवर जवळपास दोन कोटीच्या वर खर्च झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या कृषी महोत्सव म्हणून शेतकऱ्यासाठी आम्ही करतायत असं आहेत मात्र या या कृषी महोत्सवामधून शेतकऱ्याच्या पदरी काय पडणार आहे आणि हा खरं तर कृषी महोत्सव नाही तर हा स्वतःचा सत्ता उत्सव आहे असं मा मला म्हणलं तरी हरकत नाही अशा परिस्थितीमध्ये करोडो रुपयाची उधळण करून नेमकं या सरकारला आणि या मंत्र्यांना काय साध्य करायचं हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे तर आम्ही या कृषी महोत्सवाचं जरी बीड जिल्ह्यामध्ये कृषी महोत्सव होत असेल जरी याचं स्वागत काही मंडळी करीत असले मात्र आम्ही चळवळीतले लोक शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही याचा तर आम्ही निषेध करतो का तर याच्यामधून शेतकऱ्याच्या पदरी काही पडणार नाही लाखो रुपयाचा अवेडवे खर्च करून मोठमोठे होल्डिंग लावून नेमकं तुम्हाला काय साध्य करायचं आहे हा प्रश्न आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे असा गंभीर आरोप शेकापचे नेते भाईमोहन कुंड यांनी केला आहे